नमस्ते मॅडम.
नमस्ते सर, मी पुण्याहून आलेली आहे. माझं नाव लीना पांडुरंग गांधी. मी सेकंड टाईम ही ट्रीटमेंट घेत आहे.
हां
फर्स्ट टाईम मला 50% बरं वाटलं या ट्रीटमेंटला आणि सेकंड टाईमला मला 80% बरं वाटतं आहे.
हां. किती दिवसानंतर आल्या मॅडम तुम्ही फर्स्ट खेप?
मी एक महिन्याने फर्स्टला मी एक महिन्यापूर्वी आले होते आणि आज बरोबर एक महिना झाला मला.
हां.
बरोबर 20 तारखेला आले मी.
पहिल्यांदा आले तेव्हा खूप त्रस्त होतात ताई तुम्ही, खूप रडत होत्या.
खूप त्रस्त होते मी, खूप रडत होते. मला वेदना सहनच होत नव्हते.
तुमचं हात पाय हलवणं सुद्धा शक्य नव्हतं. एक तर पाय तुमचे खूप छोटे आहेत, चालणं वाकडे झालेले आहेत आणि चालणं खूप अवघड होतं तुम्हाला ना.
पाय छोटे आहेत आणि माझे 5 ऑपरेशन झालेत. चालणं अवघड आहे. माझं 5 ऑपरेशन झालेलं जन्मताच.
हा, ते पाय जॉईंट होते एकमेकाला.
पाय जॉईंट होते.
हो.
तर मला आत्ता शिरा एकदम मोकळ्या वाटत आहेत. खूप खूप दुखणं बंद झालं आहे माझं.
आता सेकंड राऊंडला किती बरं वाटलं मॅडम तुम्हाला साधारण?
80%. हो, 80%.
80% बरं वाटतं. आता चालू काम करू शकता का तुम्ही?
काम करू शकते मी.
कारण आता एक महिन्यानंतर आले तर एक महिनाभर काम करू शकता तुम्ही?
हो, एक महिनाभर काम.
चालणं वगैरे, बसणं, उठणं, तुमचं स्वतःचं काम करू शकता.
हो हो हो, स्वतः स्वतः करू शकते.
ठीक आहे. पुणेकरांसाठी काय मेसेज सोडू शकता सोशल मीडियाच्या माध्यमातून?
पुणेकरांसाठी मी हेच सांगते की तुम्ही पण इथे येऊन जा आणि तुमचा अनुभव घ्या.
हा,
तुम्हाला काय दुखणं असेल ते तुमचं बरं होईल, 100% बरं होईल. त्यामुळे पुणेकरांनी, सगळ्या पुणेकरांनी यावे.
तुमचा अनुभव सांगतोय, तुम्ही नाही, तुमचा अनुभव बोलतोय. कॉन्फिडन्स जो आलाय तुमच्या अनुभवाने आलाय ना?
कॉन्फिडन्स आलाय मला. <laughs>
ओके,
येस.
ठीक आहे. Thank you. Pain relief Datta Chondi, trust, Chondi.
धन्यवाद. okay, धन्यवाद सर.